बळी गेलाय, काय पहिले प्रतिक्रिया आहे?
काय आहेत की 25 जण गेले आणि 200 जण गेले म्हणून याच्यामध्ये काय सरकारला काय फरक पडणार नाही. सरकारला पूर्ण माहिती आहे की हा जे क्लब जे चालतात त्याच्यावरच ही सरकार चालते आहे. हे क्लब तर बंद झाले ना, या सरकारचं काय चालणार नाही. ह्या सरकारला फक्त क्लब नाही, हे पुरा कळंगुट कॉन्स्टिट्युन्सी जी आहेत ना, मी बोलू पण नाही शकत अशी स्थितीवर ही आणलेली आहेत की आमच्यासारख्या लोकांना, आमच्यासारख्या लेडीज लोकांना रस्त्यावर यायला भीती वाटते आहे, अशी परिस्थिती करून ठेवलेली आहे. अशी परिस्थिती आहे त्या लोकांची. आणि हे जे सर्व जे बाहेरचे जे आलेले आहेत यांची दादागिरी एवढी वाढलेली आहेत ना की सरकारला ते पडलेले नाही आहेत. सरकार म्हणतो की माझा शेअर मला भेटलं, बस झालं, तुम्ही काय पण करा, पाहिजे तेवढी तुम्ही इलिगलिटी करा, पाहिजे तेवढी करा, फक्त माझे जे काय खिशात यायचे आहे ते माझ्या खिशात आला पाहिजे.
करप्शन आहे मोठ्या प्रमाणात.
मोठ्या प्रमाणे काय 200% म्हणूनच तर हे होते ना. करप्शन नसलं असतं तर हे थोडी झालं असतं.
या घटनेला जबाबदार कोणाला धरतात?
मी सरळ मुख्यमंत्र्याला जबाबदार मानतो, कारण हे जे आहेत ते सर्व मुख्यमंत्र्याच्या अंडर येते, होम मिनिस्टर आहेत तो. हे जे सर्व क्लब आहेत यांनी सर्वांनी त्यांचा परमिशन घेतला पाहिजे. याच्याकडे काहीच परमिशन नाही, याला कुठच्या आहेत. आणि आमच्या गोव्यामध्ये डॅन्स बार या नाईट क्लब म्हटलेला याला कधी परमिशन भेटतच नाही, तर हे लोक चालवतात कसे मग? हे लोक चालवतात कसे? यांच्याबरोबर कोणतरी आहेत म्हणूनच तर चालवतात ना. सरकारचे माणूस यांच्याबरोबर आहेत म्हणूनच ते चालवतात. नाही तर तू एक जाऊन तिथे लोकांना एक गाडा लावून बघा, तुम्ही तिथे नाही लावणार, लावायला देणार तुम्हाला. का नाही देणार? कारण आमच्या गोव्याच्या लोकांचा त्यांना काय भेटणार नाही. म्हणून ते हे सर्व जे घाण जी आहेत ती घाण ही या कळंगुटमध्ये येणे सोडलेली आहे.
आपलं नाव कसं?
माझं नाव मॅन्युअल कार्डोज.
पद? पद?
पद मी जॉईंट.